एकोणतीस आठ दोन हजार पंचवीस रोजी डायगीर डायगर डेब्रिज ग्राउंड इथे ठाणे महानगरपालिका आणि मला वाटतं मुंबई महानगरपालिका ब्रह्म मुंबई महानगरपालिकेचं जवळजवळ दोनशे डम्पर इथे गणपती बाप्पाचं विसर्जन के केल्याच्या नंतर मूर्ती घेऊन आलेले आहेत आम्ही सर्व डायगरवासी आणि येथील शेकडो नागरिक इथे जमलेला आहोत आमच्या गणपती विसर्जन पाण्यामध्ये केलं जातं परंतु इथं डेब्रीजमध्ये करणारं देश असे आम्हाला समजलं म्हणून आम्ही सर्व इथं जमलेलो आहोत गणपती बाप्पासाठी गणपती बाप्पा म्हणजे एक विघ्न अर्थ असतो आणि ते विघ्न हरण्याचं काम गणपती बाप्पा करत असतं परंतु गणपतीवरच इथं विघ्न हरण्याचं काम ठाणे महानगरपालिकेचे अधिकारी आणि मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी करत आहेत ही मोठी एक शर्मेची गोष्ट आहे कारण गणपतीचं विसर्जन पाण्यात केलं जातं परंतु हा गणपतीचं विसर्जन डम्पिंग ग्राउंडमध्ये करणार आहे म्हणून सर्व हिंदूंच्या भावना दुखावल्या जाण्याची शक्यता आहे म्हणून मी क्षत्रिय साहेब मयूर क्षत्रिय जे आहेत त्यांना मी आताच विनंती केलेली आहे की हे जे आपण करताय चुकीच्या पद्धतीने आपण करत हो। आहोत आणि याला सर्व कारणीभूत ठाणे महानगरपालिका आणि मुंबई महानगरपालिका राहील राहणार आहे म्हणून त्यांनी आता सर्व डंपर परत घेऊन घेण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि सर्व आता आपण बघू शकता इथे बीएमसीच्या गाड्या आणलेल्या आहेत माझ्या मागे तुम्हाला बीएमसीच्या गाड्या दिसत आहेत गाड्यांमध्ये दीड दिवसाच्या बाप्पाचं जे विसर्जन झालेलं आहे ते विसर्जन केलेल्या मूर्त्या त्यांनी आणलेल्या आहेत टायगर गावाच्या जवळ असलेल्या प्लांट मध्ये आणि त्या प्लांट मध्ये ज्या मूर्त्या ठेवलेल्या आहेत त्या अतिशय वाईट प्रकारे स्टोर केलेल्या आहेत त्याच्यावर गाड्या चालवलेल्या आहेत आणि हे हिंदू धर्मांच्या हिंदूंच्या हिंदू धर्मांचं तर सरकार पुरस्कार करतं आहे हिंदूंचं सरकार म्हणून सांगितलं त्या सरकारच्या सा ही भूमिका बघून अक्षरच्या मनाला वेदना होत आहे त्यामुळे याच्यावर कुठेतरी कारवाई झाली पाहिजे संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे टी एम सीच्या जवळजवळ दोनशे गाड्या या गणपती गणपतीच्या गणपती घेऊन जे विचार चांदे झालेले आहेत त्यानंतर विल्हेवड लावत असे इथे टायगर गणपती आल्या होत्या पण आम्ही ग्रामस्थांनी त्या त्यांना विरोध करून जवळ जवळजवळ दोनशे गाड्या परत पाठवल्या आणि आजच्या मुंबई महापालिकेच्या गाड्या इथे गणपती घेऊन आल्या होत्या आणि आम्ही ग्रामस्थांनी घेऊन सर्व गाड्या परत पाठवलेल्या आहेत आणि आता त्यांच्या विरुद्ध आम्ही कायदे काय कायदेशीर कारवाई करणार आहोत आणि सर्व हिंदूचा संघटना मिळून या संदर्भात आंदोलन करणार आहोत आज तिथे मुंबई महापालिकेने कमीत कमी अडीचशे जे ट्रक भरून दीड दिवसाचे गणपती विसर्जन केलेले तिथे डम्पिंगवर टाकण्याआधी आणलेले होते आम्ही तिथे तर्फे आणि ग्रामस्थ मंडळ डायगर धडक दिली आणि ही हिंदू धर्माची विटंबना तशा प्रकारे मुंबई महापालिका करते त्याचा व्हिडिओ आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवत आहोत बजरंग दलनी यांना इशारा दिलाय अशा कुठल्याही प्रकारची जर गणपतीची विटंबना केल्यास बजरंग दल विरुद्ध तीव्र आंदोलन करणे सर आपल्याला ज्या पीओपी पी मूर्त्या आहेत आपल्या गणपतीच्या त्या मूर्त्या आपल्याला समुद्रात फेकायच्या नाही आहेत सहा फुटापेक्षा छोट्या मूर्त्या आपल्याला डायरेक्शन्स अशा आहेत की ह्या ऑर्डर्स आपल्याला एक दहा दिवसापूर्वी मिळाले त्याच्यामुळे आपण मग आपला हा प्लांट आहे तर तिथं आपण स्टोअर करणार आहोत दहा दिवसाच्या मूर्त्या येतील त्याच्यानंतर आपले काही प्लान्स आहेत की ज्याच्यामध्ये आपल्याला मोस्टली आपण कलश बनवू निर्माल्य कलश आणि ते सगळ्या मंडपांना पण त्या मूर्त्यांची विटंबना होणार नाही का विटंबना आता जे सेन्सिटिव्ह एरिया आहे मी स्वतः त्या बाबतीत आम्ही स्वतः तेवढेच सेन्सिटिव्ह आमच्या इथे आम्ही त्या बाबतीत आज जवळजवळ किती हजार मूर्त्या इथे त्याचं काय करणार एवढे दिवस बीएमसी ला कळलं नाही नाही ना आम्हाला डायरेक्शनच डायरेक्शनची वाट का बघितली तुम्ही मग मॅडम जो काहीतरी प्रपकंड करायला पाहिजे होता ना आज इथे तुम्ही डम्पिंग मध्ये मूर्ती आणून टाकता बाजूला डम्पिंग आहे डेब्रि मध्ये डम्पिंग मध्ये एकही मूर्ती नाही जात सेपरेट मी शेड केलेले बंद पूर्ण त्याच्यामध्ये स्टोअर करतो शेड मध्ये डेब्रिज चा कचरा शेड होतोय तुम्ही जाऊन बघा मॅडम असं नाही करू शकत तुम्ही इथे काय करू शकत